काय करावं लागतं, आधी चांगल्या बडवाव्या लागते त्या ही चिचा, मग ह्याच्यात शिरा काढाव्या लागते त्या. शिरा बी काढायचं काय सुखाचं नाही, सारी बोट ना बोट दुखते.
स्वागत आहे आपल्या चॅनलवर. इथं बघा बागा बागात आले मी. उन्हाळ्यानं काय व्हायला लागले, सगळी झाडं सुकून चालले. हे आंब्याचं झाड आहे, आता शिक चांगलं फुटलंय. इकडं चक्कूचं झाड आहे, इकडं ब्रह्मकमळ हो काही, त्याला एकदा मोठं असं फुल आलं एवढं असं पौर्णिमेच्या दिवशीच. आणि ते आपल्याला दिसायच्या आधीच ते झालं सुकून पडलं. रात्री बारा वाजता फुलं उमलतं त्याचं. तर जास्वंद गुलाब ते सगळे झाड आहेत बघा.
हे तर शिवरे.
आणि शिवरी ह्या ते गवत आलंय. ते बघा गुलाबाचं काय झालंय, उन्हानं अशी पांढरी पांढरी फुलं पडायला लागली.
हा
आणि आता ह्या दिवसात किती जरी पाणी दिलं तरी झाडं सुकते.
मम्मी, आणि हे तर सीताफळाचं,
सीताफळाचं नाही, ते आंब्याचं आहे. हे बघा आंबा मोठा आहे आंबा पण.
आंब्याचं आणि ते
तिकडं जास्वंद, पांढरी जास्वंद आहे,
आणि मम्मी तिकडे
ती चक्कू आहे चक्कू.
चुक
हे बघा कसलं आहे गुलाबाचं झाड.
लाल माझं फेवरेट आहे.
तुझं फेवरेट आहे का?
हा पिंक बे.
होय. तर आता ही उन्हाळ्या जरा पावसाचा दिवस जरा चालू झाला का नाही, शितोडं पडायला लागलं का नाही जरा पावसाचं, मग ह्याची कटी कटाई करायची आणि पाणी द्यायचं, म्हणजे चांगली फुटते ती.
ओके, कसलं पण
पण आता उन्हाळ्यामुळं हं तर ही उन्हाळ्यामुळं असे झाले ते झाडं.
मम्मी हो, ओके. हे तर कसं झालंय बघ की.
पांढरे पडले ते. आता बघा जास्वंद कसले, हे बघा पांढरे जास्वंद.
किडा आहे या.
हम्म.
किडा आहे. आणि मम्मी
यश झोपला की आताच. तर हे आहे ते आमच्या जाऊबाई दोन नंबरच्या चिचाचं काम चालू आहे बरं का इकडं.
काल बी चिच फोडते.
हां, कशा आहे त्या, किलोवर आहे त्या का पायलीवर चिचुक्या? तर इकडं किलोवरचीच आहे त्या बरं का. आमच्या इथं माहेरात चिचुक्यावर पायलीवर होत्या चिचुक. आमच्या काळात पण आम्ही लय फोडल्या त्या चिचा. तर शंभर रुपये वीस रुपये किलो चिचा. आमच्या टायमाला होतं पायली शंभर रुपये पायली, पंचवीस रुपयाला एक शेर. आता इथं जर वेगळ्या वेगळ्या गावात वेगळ्या वेगळ्या पद्धती असतात. कोण चिचुक्यावर फोडतं चिचा, कोण पायलीवर, कोण चिचा चिचावर. तर त्याला बी लय कुठं ना करावं लागतं.
वजन पण भरतं, याचं वजन.
कशाचं? तर ही बघा चिचा, ह्याला काय करावं लागतं, आधी चांगल्या बडवाव्या लागते त्या ही चिचा, मग ह्याच्यात शिरा काढाव्या लागते त्या. शिरा बी काढायचं काय सुखाचं नाही, सारी बोटं ना बोटं दुखते. आणि मग ही चांगल्या फोडायच्या, त्याच्यातलं चिचुकं वेगळं करायचं, चिचा वेगळ्या करायच्या, आणि मग माप द्यायचं किती किलो झाल्या ती, आणि मग पगार यायची आपली. काय तुमची पगार किती पडते?
दोन दिवस झालंय पुरते मी.
होय.
ते पगार
बघा
वा चिचा पण आहे त्या पाखी वाळून गेलेल्या,
उलट वाळून गेलेले बरे.
वजन तर भरायचं नाही.
आता ही चिचवर असल्यामुळं काय वजन भरायला ती होतंय, उशीर लागतो. पण काय होतं ओले असले का नाही त्याच्यात चिचूक सगळं एक ना एक काढावं लागतं, ते चिटकून बसते ते. तर मी काय चिचा फोडत नाही. <laughs> उगा चार पैसे यायचं चिचाचं आणि दहा पैसे घालवायला लावायचं लागायचं दवाखान्यात. माझ्या कमरेला गॅप पडला पडला होता म्हणून मी काय लय जास्त वेळ असं काय काम करत नाही बसून. दर्शन काय करतोय?
आई आई.
दर्शनची काय झोप झाली नाही,
दर्शन का झोप यायला लागली, दर्शन बरी झोपली,
सगळे झोपले, तिनं मगाशी झोप खाल्ली वाट काय का नाही, मला बी झोपू दिलं नाही.
हा.
तर उन्हात काय बाहेर बी निघू वाटत नाही, लय ऊन असं जळायला लागते त्या साऱ्या उन्हाच्या.
सावलीला बसलं तरी जळायला लागायला.
हां हे बघा सावली केली.
ओक मम्मी, इथं बी एक छप्पर बांधलंय.
हां सावली केली वाट्यावर थोडं बसायला, पण काय बसलं तरी जळायच लागते ते ऊन. इकडं बघा सगळं मोकळं पटांगण आहे, त्याच्यामुळं लय ऊन लागतंय. आता एवढ्याचीच आहे त्या, ठीक आहे काय?
ठीक आहे ते
होय मग आधी जोड पाहिजे तरी नीट.
काय वरच्या वरच्या होत्या ते हे करायचं, परत खालचं झोपायचं.
हम्म
ते वाळते ते म्हणून खाली जास्त होत नाही.
असले आंबाट खाऊन खाऊन बघितलं का नाही?
मला नाही आवडत.
बघ एकात भेटते ते की असल्या सांबरमध्ये ती टाकायला बाजारात गेलं का नाही लई विकायला असते त्या गुरुवारच्या कुर्डवाडीत बी विकते ती.
चांगलं नाही पण आपल्याला टाक मोठे लोक टाकतात.
हम्म त्यांना प्रत्येक कालवणात काय काय यांच्या चिचात असते ते, आपल्यात कोण टाकायचं आहे इकडं? तुमच्या इकडं चालू आहे का मग ह्याचा
तू तर
आपल्यात चटणी
चिचाचा चिचाचा धंदा?
मम्मी मम्मी,
हां
आपल्यात इसूर असतो.
तू तर नाही की टाक.
आपल्यात चटणी टाकते ते, आपल्यात तिखटाशिवाय मजाच नाही.
हम्म.
बस जरा खेळ, बसू दे आम्हाला पण.
दर्शन
बस बरं.
का
बस की खाली.
शिवरी खेळ.
काय खेळतोय?
शिव
शिवरी.
शिवरी खेळतोय. कुठली आणलीच? चला आता.
खा खेळताय.
अरे तुला लय विचारते ते दर्शू कुठं गेलाय, दर्शू कुठं गेलाय म्हणून.
अरे बोल की मग दर्शू,
आ खरंच विचारते ते, दर्शन कुठं आहे म्हणते ते, दर्शू कुठं आहे.
बोल की. ऐ
हा वारं बी सुटायला लागलं.
वारं सुटलं की जळायला लागतं जास्त.
हा चांगला डोळा लागला होता, झोपले होते तर जेवायचं म्हणून आला, भूक लागली म्हणून धडपड धडपड करायला लागला. म्हणलं पाडतोय काय की आता वरचं पातेलं
घेतलं का हाताने?
घेतलं की है का ना. आता जेवण फिवण केलं आणि मग आलो इकडं जरा, म्हणलं बघावं झाडं पिडं, झाडं बी पाक सगळी वाळून चालली. हम्म चला मग आता बसतो थोडं.